श्री स्वामी समर्थ. तन्वीज ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. चला तर आज आपण मिरचीची भजी करणार आहोत. पण जी मिरची आपण तळतो भरून तशी न करता आज मी वेगळ्या पद्धतीने तुम्हाला मी मिरची तळून दाखवणार आहे. तर कृतीला सुरुवात करूया. इथे मी अशी तळायची मिरची येते आपली, ती मिरची घेतलेली आहे स्वच्छ धुवून तिचे असे उभे काप करून घेतले आहेत मी. हे पहा, आतमध्ये सगळ्या बिया त्याच्या निघून जातात. अशी कापं करून घ्यायची आहेत. आता एका पसरट भांड्यामध्ये ही मी मिरची सगळी ओतून घेणार आहे. आता याच्यामध्ये मी अर्धा लिंबाचा रस पिळून घेणार आहे. मिरची तिखट लागू नये म्हणून लिंबाचा रस पिळला आहे मी. छान लिंबाचा रस आपण लावून घेऊया मिरचीला. आता याच्यामध्ये आपण कोथिंबीर घालून घेणार आहोत. तुमच्याकडे मेथीची भाजी असेल तर तीही घातली तरी चालेल किंवा कांद्याची पात तीही घालून अशी भजी केली तरी चालेल. आता आपण याच्यामध्ये एक वाटी बेसनचं पीठ घालूया. दोन ते तीन चमचे तांदळाचं पीठ घालून घेऊया. थोडीशी हळद घालून घेऊया. चवीपुरता मीठ घालून घेऊया. आता याच्यामध्ये पाव चमचा मी खायचा सोडा टाकत आहे. आता इथे सगळे जिन्नस टाकून झालेले आहेत. तर आपण आता हे हलक्या हाताने सर्व मिक्स करून घेऊया. थोडीशी मेथीची भाजी बारीक चिरूनही तुम्ही याच्यामध्ये टाकली किंवा कांद्याची पात बारीक चिरून टाकली ना याच्यामध्ये, तर खूप छान असा फ्लेवर येतो या भजीला. आता थोडं पाणी घालून आपण जास्तही पातळ करायचं नाही आहे बॅटर, फक्त आपल्या मिरचींना आपला बेसनचं जे हे आहे ना पीठ ते असं लागलं पाहिजे, त्याचं कोटिंग झालं पाहिजे, इतपतच आपण आता हे भिजवून घेऊया. हे पहा, आपलं मिश्रण सगळं बॅटर लावून झालेलं आहे. आता आपण तळून घेऊया तेलामध्ये. चला तर गॅसवरती कढईत मी तेल तापत ठेवलं होतं. आपलं तेल छान तापलं आहे. आता आपण एक एक भजी अशी सोडून घेऊया मिरचीची. छान क्रिस्पी होते, तुम्ही ट्राय करून बघा. तर
अगदी लहान मुलंसुद्धा सहज ही भजी आवडीने खातील, इतकी छान क्रिस्पी आणि कुरकुरीत भजी होते ही.
आता छान मंद गॅसवर आपण शेकवून घेऊया भजी.
छान असं ब्राऊन करून घेऊया, एकदमही आपल्याला ब्राऊन करायची नाहीये. ही मिरचीची भजी तुम्ही सॉस बरोबर किंवा हिरव्या चटणीबरोबरही खाऊ शकता किंवा अशीचही जेवताना तोंडासाठी आपण जशी मिरची तळतो तशी अशी मिरची तळून तुम्ही जेवणाबरोबर खाऊ शकता. खूप छान कुरकुरीत आणि क्रंची लागते ही. चला तर मग काढून घेऊया आपली भजी. छान अशी दोन्ही बाजूंनी आपण शेकवून घेतलेली आहे. अशाच पद्धतीने आपण आपल्या सगळ्या भज्या आहेत त्या तळून घेऊया. चला तर मग आपली दुसरी बॅचसुद्धा अशी तळून घेतली आहे, तर आपण काढून घेऊया आता. बघा छान आवाज येतो, कशी कुरकुरीत झाली आहे. चला तर मंडळी, तयार आहे आपली मिरचीची भजी. ही मिरचीची भजी तुम्ही सॉस बरोबर किंवा हिरव्या चटणीबरोबरही खाऊ शकता किंवा जेवताना तोंडी लावण्यासाठी छान असा एक प्रकार आहे. तर ही बघा किती कुरकुरीत झाली आहे, बघा हे बघा. अशी मिरचीची भजी तुम्हीही करा आणि कमेंट करून सांगा मला कशी झाली आहे ती. जाता जाता व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बाजूला येणारं बेल आयकॉन हिट करा, जेणेकरून माझे नवीन व्हिडिओ येतील त्याचं नोटिफिकेशन तुमच्या फोनवरती येईल. धन्यवाद.